नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपल्या भारत देशात भारताला इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक क्रांतिकारक लढले. अनेक क्रांतिवीरांच्या रक्ताने ही पावनभूमी आपली महाराष्ट्राची भूमी आहे. आणि असेच एक भारताचे पहिले आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांची जयंती जवळच येते मित्रांनो, सात सप्टेंबरला. तर आपण आपले लाडके आपले आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांचा इतिहास घेऊन येतो आहे. तर आपला आपल्या समाजाचा, आपल्या क्रांतिकारकांचा, त्यांच्याबरोबर जे जे काही सर्व आद्य क्रांतिकारक असतील, क्रांतिवीर असतील, लढवई असतील, यांचा इतिहास आपण जगासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. तर आपल्या मराठी मराठी मुलाला सपोर्ट करा. तर आ आपल्या इतिहासाचे इतिहासाचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण लवकरच सिरीज घेऊन येतो आहे इतिहास क्रांतिवीरांचा, भारताचे पहिले आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांना मानाचा मुजरा.